लढवत असतात.
होतोय.
आपण पंच म्हणून आकड्यावरती आणि ती कुस्ती ताब्यात घ्या. या लवकर. हा,
सन्माननीय सचिन सिंगारे आपलाही सन्मान होतोय. आखाड्यावरती चला. रुपेश
दिसायला बारवाडे सर,
थापांना पहिल्यांदा थापाला इकडे घेऊन या.
आपलाही सन्मान होतोय. सचिन सन्माननीय प्रवीण राजे आपलाही सन्मान होतोय. आज अभिजित दादांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला सर्व मान खटावचे पत्रकार इथे उपस्थित आहेत. सन्मान्य लिंगराज साखरे आपलाही सन्मान होतोय. सन्मान्य अभि अवघडे, सन्मान्य सचिन मंगरुळे आपलाही सन्मान होतोय. आखाड्यावरती चला. सन्मान्य दादासो वाकसे आपलाही सन्मान होतोय.
जगदाळे सर, जगदाळे सर, आता ते सगळे पत्रकार मध्ये उभा करा आणि एक फोटो घ्यायचा. सगळे पत्रकार मध्ये चला कुस्ती तोडण्यासाठी.
खटावचे पत्रकार आयाज मुल्ला, मुन्ना मुल्ला,
चला लवकर, प्रमुख पाहुण्यांचं आगमन होत आहे. जगदाळे पत्रकार बंधू, खटाव तालुका, माण तालुक्यातील सर्व आदरणीय पत्रकार बंधूंचा, सर्व पत्रकार बंधूंचा सन्मान माण तालुक्यातील, खटाव तालुक्यातील
आपण कुस्ती तोडून घ्या, कुस्ती तोडा.
शेखर जाधव पुढे या.
सर्वच पत्रकार बंधूंचा सन्मान.
शेखर जाधव पुढे या. दैनिक लोकमतचे पत्रकार खटाव तालुका.
माढा लोकसभा घेऊन सहकाराच्या मातीतून आपला माणूस येतोय. दिल्लीचा तख्त राखणारे धैर्यशील दादा मोहिते पाटील, माढा लोकसभा मतदारसंघाचे. खाली समोरील सर्व मंडळींना माझी विनंती असेल, आता आपण स्थानापन्न घेऊया.
याच्या बरोबर आज त्याची लढत असा देवा थापा प्रमुख विठू माझा लेकरू बाळा संगे गोपाळांचा मेळा, मृदुंग आणि टाळा गजरांचा गजर.
हा पवार साहेब पंढरीच्या तेजस भैया एकोणतीस जूनला ज्ञानोबारायांचं प्रस्थान झालं. रामकृष्ण हरी हा मंत्र घेतला आणि पंढरीच्या पांडुरंगाची परंपरा आहे पवार साहेब, हाच वसाड हाच वारसा.
आकड्यावर गर्दी करू नका, खाली या. अमोलनं पकड मजबूत केलेला आहे. एक लढवय्या भागातला अनमोल कामगिरी करणारा अमोलना अविनाश पाटलाची पकड मजबूत केलेली आहे.
नरळे त्याचं नाव अमोल नरळे. पानवलची दोन्ही पोरं बबलू अशी धरलं यांना आणि या पोरांची कुस्ती कला जिवंत राहिली. निघून जाण्याचा प्रयत्न
महाराष्ट्र राष्ट्र महाराष्ट्र राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कार्यकारिणी आलेली आहे.
आणि अमोल नरळे विजय. तर करा की एका गरीब.